पावसाच्या सुरुवातीला येणाऱ्या कुडाच्या शेंगा, कुडाच्या फुलांची भाजी बघितली आहे. साधारण मेमध्ये उन्हाळ्यात फुलं येतात आणि पावसामध्ये त्याला शेंगा येतात आणि त्या श्रावण संपेपर्यंत बऱ्यापैकी बाजारात मिळतात विकत.
धुवायला लागणार ना? हा, ते माहिती, हे मग मी केलेलं आहे. त्या डिंकाला कडवटपणा असतो. हे भाती फ्राय वसरीमध्ये समजलं.
रानावनात मिळणाऱ्या, मी रानात जाऊनच त्या तोडल्यात, इतक्या भरपूर प्रमाणात मिळतात. बिनखताच्या आपोआप उगवणारे कुडाची झाडं रानावनात, गावामध्ये रस्त्या रस्त्याला भरपूर असतात. अशा त्या शेंगा मी तोडून आणल्या आहेत, स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. कडवटपणा खूप असतो याच्यामध्ये. त्या हिरव्यागार असतात. मी तोडून मुंबईला आणून त्या फ्रीजमध्ये ठेवल्या तर थोडा रंग त्याचा ब्राऊन झाला आहे. आणि त्याला उकळून पहिलं घ्यायचं, दहा मिनटं उकळत्या पाण्यात थोडं मीठ घालून, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो. पोटासाठी अतिशय उपयुक्त अशा ह्या शेंगा आहेत आणि औषधी आहेत. वर्षातनं एकदा तरी खाल्ल्या जावं असं म्हटलं जातं, पण श्रावणात पावसापासून ते श्रावण संपेपर्यंत भरपूर मिळतात. म्हणजे आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा तुम्ही खाऊ शकता. आता या खळखळीत उकळत्या पाण्यातनं दहा मिनटं मी उकडून घेणार आहे. आणि याच्या अगोदर मी भाजी याची दाखवलेली हिरव्या मिरचीची, आज आपण लाल मसाल्यात भाजी बघणार आहोत. सिंपल भाजी आहे, झटपट होणारी भाजी आहे. चवीला तर इतक्या अप्रतिम अप्रतिम लागतात. भाकरी आणि चपातीबरोबर तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. आता उकळले आहेत, उकळल्यानंतर थोड्या सॉफ्ट होतात. पाणी काढून टाकायचं आणि घट्ट दोन्ही हाताने दाबून पिळून घ्यायचं. त्याचा कडव कडवटपणा कमी होण्यासाठी, पूर्णपणे जात नाही. ही भाजी थोडी कडवटच लागते, थोडी कडवट, पण चवीला अप्रतिम लागते, कारल्यासारखी. थोड्याशा तेलामध्ये भरपूर लसूण, याला लसूण जेवढा जास्त असेल तेवढं चव छान लागते. कुडाच्या शेंगाची स्वतःची पण छान चव आहे. कांदा एक चिरलेला, आता हे आवडीनुसार तुम्ही किती कमी जास्त हवं तसं घ्या. गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचं. वर्षातनं एकदाच मिळणारी भाजी आहे, बिनखताची, त्यामुळे ही खाल्लीच जावी. मीठ त्याच्यामध्ये चवीनुसार. कुडाच्या शेंगा उकडताना मी थोडं मीठ घातलं होतं, तर त्यानुसार तुम्ही अंदाज घेऊन भाजीत मीठ घाला. आपण लास्ट टाईम ही हिरव्या मिरचीत केली होती, आता ह्यावेळी आपण लाल मसाल्यात करतोय. पाव चमचा हळद आणि एक चमचा मालवणी मसाला वापरला आहे मी. आणि छान हे परतून घ्यायचा मसाला तेलामध्ये, कांद्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्या घट्ट पिळलेल्या कुडाच्या शेंगा ऑलरेडी दहा मिनटं उकडवून घेतल्या आहेत आपण. तर भाजीत आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही, तरी पण छान अशी झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. आणि त्याच्यानंतर अर्थातच ओलं खोबरं.
ओलं खोबरं नाही आवडत असेल, नाही घातलं तरी चालेल. सेम पी प्लेनपणे तुम्ही बनवू शकता, छान लागते. पण मालवणात त्याच्यात ओलं खोबरं घातलंच जातं. ओल्या खोबऱ्याने त्याला अप्रतिम एक छान चव येते. ओलं खोबरं घालून छान वरखाली हलवून आपली भाजी तयार आहे कुडाची, कुडाच्या शेंगांची भाजी.